नमस्कार मंडळी, तर हार्मोनियम नोटेशनच्या ह्या आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज बरेच दिवसांनी, खरं तर हार्मोनियम नोटेशनचे व्हिडिओ माझे खूप दिवसांनंतर येतात, कारण खरंच वेळ जुळवून आणणं हे थोडंसं गणित थोडं कठीण होऊन बसतं, पण प्रयत्न असतो जेव्हा शक्य होईल तेव्हा चांगलं आणि व्यवस्थित तुम्हाला असं नोटेशन मिळावं, जेणेकरून तुम्हाला जे नवशिके आहेत किंवा ज्यांना फारशी पेटी नाही येत त्यांनासुद्धा वाजवता यावं, हा त्यामागचा उद्देश आहे. आता आजचं जे गाणं तुमच्यासमोर दिसतंय ते आहे वजीर या चित्रपटामधलं सांज ये गोकुळी सावळी सावळी, श्रीधर फडके यांनी संगीतबद्ध केलेलं असं हे सुंदर असं गीत आहे, ज्याचं नोटेशन आज आपण बघणार आहोत. आता तुमच्यासमोर जे दिसतंय ते ध्रुवपदाचं पहिलं नोटेशन बघूया. त्याच्या खाली तुम्हाला धुळं उडवीत गायी निघाल्या दिसतंय, पण त्याच्यावर नंतर लक्ष देऊ आपण. आधी सुरुवातीला जे तुम्हाला ध्रुवपद दिसतंय पहिल्या दोन ओळी, त्याचं नोटेशन समजून घेऊया आणि मग आपण त्याला कीबोर्डवरती पियानोवरती वाजवण्याचा शिकण्याचा प्रयत्न करूया. आणि मग तीन कडवी आहेत ह्या गाण्यामध्ये, त्यांना वन बाय वन आपण बघू नोटेशन इथे आणि कीबोर्डवरती. जसं मी नेहमी सांगतो की मला हे नोटेशन असं नुसतं म्हणून दाखवण्यापेक्षा कीबोर्डवर वाजवून समजावणं हे जास्त सोपं पडतं. सो जेव्हा हे तुमच्यासमोर आहे ते लिहून घेत चला आणि लिहिल्यानंतर जेव्हा मी कीबोर्डवर तुम्हाला समजावतो त्यावेळेला त्याला क्रॉस चेक करत चला. आता या गाण्यामध्ये रे शुद्ध आणि कोमल दोन्ही आहेत बरं का, म्हणजे रे दोन्ही लागतात. तसंच म जो आहे तो म तीव्र आणि शुद्ध दोन्ही म आहेत. तर जो रे कोमल आहे त्याच्या खाली अंडरलाईन केलेलं आहे, तुम्हाला ध्रुवपदात दिसेल की रे दोन्ही आहेत, म्हणजे गोकुळीच्या खाली जो रेसासा आहे तो शुद्ध रे आहे आणि सावळीच्या खाली जो गरे ग आहे तो कोमल रे आहे. तसंच म तीव्रला अनुस्वार दिलेला असतो आणि जो शुद्ध म आहे त्याच्या डोक्यावर अनुस्वार नाही आहे हे तुम्हाला दिसेल नंतर. चला आता आपण नोटेशन बघूया. सांज ये गोकुळी सावळी सावळी, सावळ्याची जणू सावली, सांज ये गोकुळी सावळी सावळी. आता जे नोटेशन आहे, सांज ये गोकुळी ग म ग रे सा सा, सावळी नी नी म, म तीव्र, नी नी म, नीच्या खाली अनुस्वार आहे म्हणजे हा साच्याही खालचा म्हणजे मद्र सप्तकामध्ये जाणारा, सावळी नी नी म सावळी ग रे ग ग म ग रे सा सा नी नी म ग रे ग सावळ्याची मध मध धनी सा जणू नि प म सावली ग रे ग ग म ग रे सा सा नि नि म ग रे ग मध मध धनी सा नि प म ग रे ग ग म ग रे सा सा नि नि म ग रे ग. तर आपल्या लक्षात आलं असेल पहिलं जे ध्रुवपद आहे. आता आपण हेच ध्रुवपद कीबोर्डवर बघूया. ठीक आहे, चला तर आता कीबोर्डवरती आपण पहिलं जे ध्रुवपद आहे त्याचं नोटेशन समजून घेऊया. माझी पट्टी काळी एक आहे नेहमीप्रमाणे. हा काळी एकचा सा सा आणि हा काळी एकचा वरचा सा, या दोन स्वरांच्या मध्ये आपण काय काय बघणार आहोत. रे कोमल आणि शुद्ध दोन्ही लागतो. सो सा नंतर हा शुद्ध रे आणि हा कोमल रे. हम्म तर आता आपण नोटेशन बघूया. आणि म सुद्धा हा तीव्र म, हा शुद्ध म. बघा आता सुरुवात. सांज ये गोकुळी सावळी सावळी ग म ग रे सा सा नि नि म ग रे ग. हा साचा हा ग ग म ग रे सा सा नि नि म ग रे ग. एकदम सिंपल. ग म ग रे सा सा नि नि म ग रे ग. सांज ये गोकुळी सावळी सावळी. पुढे सावळ्याची जणू सावली मध मध धनी सा नि प म ग रे ग मध मध धनी सा नि प म ग रे ग मध मध धनी सा नि प म ग रे ग. सावळ्याची जणू सावली सांज ये गोकुळी सावळी सावळी सावळ्याची जणू सावली, सांज ये गोकुळी सावळी सावळी. आलंय आपल्या लक्षात? सो ध्रुवपदाचं नोटेशन एवढं डिफिकल्ट नाही जाणार तुम्हाला. आता आपण ध्रुवपद बघितल्यानंतर पहिलं कडवं आधी नोटेशन बघूया, मग पुन्हा कीबोर्डवर येऊया. आता ध्रुवपद बघितल्यानंतर जे पहिलं कडवं आहे, पहिलं कडवं आणि दुसरं कडवं यांची चाल ही सेम आहे, तरी पण आपण सगळ्या तिन्ही कडव्यांचं नोटेशन व्यवस्थित बघणार आहोत. हं? दुसरं पहिलं कडवं बघा, पहिलं कडवं दुसरं कडवं सेम आहे. पहिलं आलं की तुम्हाला ऑलमोस्ट दुसरं येऊनच जाईल. पहिलं बघा, धूळ उडवीत गाई निघाल्या, श्याम रंगात वाटा बुडाल्या. हं? पहिल्या दोन ओळी, धूळ उडवीत गाई निघाल्या, सारे ग ग ग ग मग रे प ध म ग. आता याच्यात जो म आहे तो शुद्ध आहे बरं का, शुद्ध म आहे, तीव्र नाही आहे. गाईच्या खाली गाच्या खाली मग रे लिहिलंय ना, तो म शुद्ध म आहे. सारे ग ग ग ग मग रे प ध म ग, श्याम रंगात वाटा बुडाल्या, पनी सानी पग सारे रे प प, पनी सानी पग सारे रे प प, परतती त्या सवे पाखरांचे थवे, म म म ध प म ग ग म म म प ग सारे, पैल घंटा घुमे राऊळी, मध मधनी सानी प म ग रे ग, म सांज ये गोकुळी. तर नोटेशन लिहून घ्या, छानपैकी लिहून घ्या नोटेशन. आता हे जे पहिलं कडवं आहे, जे नोटेशन तुमच्यासमोर दिसतंय, कुठे शुद्ध आहे, कुठे तीव्र म आहे, रे कुठे शुद्ध आहे. आता ह्या कडव्यामध्ये कोमल रे जो आहे तो फक्त शेवटी रावळी या शब्दाला कोमल रे लागतो, बाकी कोमल रे ह्या कडव्यात नाही वापरायचे, फक्त शेवटी रावळीला वापरायचं. ठीक आहे. आता आपण कीबोर्डवर बघूया हे कडवं.
ओके, आता पहिलं कडवं जे आहे, धूळ उडवीत गाई निघाल्या. तर गाईचा जो गा आहे ना, मग रे प गाई आ मग रे प. बघा पहिले सा रे ग ग ग ग मग रे प ध म ग. कसं? सा सा रे सा रे ग ग ग ग मग रे प ध म ग. आता हा शुद्ध म आहे बरं का. सा रे ग ग ग ग मग रे प ध म ग. धूळ उडवीत गाई निघाल्या, श्याम रंगात वाटा बुडाल्या, पनी सानी पग सारे रे प प प पनी सानी पग सारे रे प प. श्याम रंगात वाटा बुडाल्या, पनी सानी पग सारे प प पनी पनी सानी पग सा रे रे प प. श्याम रंगात वाटा बुडाल्या. ठीक आहे. परतती त्या सवे पाखरांचे थवे, म म म ध प म ग ग म म म प ग सारे. आता तीव्र म. परत परत ती परत परत ती त्या सवे त्या सवे त्या सवे म ग ग म पाखरांचे थवे, म म म म ध प म म म ध प म ग ग म म म प ग सारे पाखरांचे थवे. पूर्ण ओळ बघा. परतती त्या सवे पाखरांचे थवे, पैल घंटा घुमे राऊळी, पैल घंटा घुमे राऊळी, मध मध नि सा नि प म ग रे ग रे कोमल. आता पूर्ण ध्रुवपद बघा. सा सा रे ग ग ग ग म ग रे प ध म ग प नि सा नि प ग सा रे रे प प प म म ध प म ग ग म म म प ग सा रे म ध म ध नि सा नि प म ग रे ग. धूळ धूळ उडवीत धूळ उडवीत गाई निघाल्या, श्याम श्याम रंगात वाटा बुडाल्या, परतती त्या सवे पाखरांचे थवे, परतती त्या सवे पाखरांचे थवे, पैल घंटा घुमे राऊळी, सांज ये गोकुळी सावळी सावळी. आलंय आपल्या पहिलं कडवं लक्षात. आता दुसरं कडवं सेम चालीत आहे. आधी आपण नोटेशन बघूया, मग पुन्हा कीबोर्डवर येऊया. ओके, आता दुसरं कडवं सुद्धा पहिल्या कडव्यासारखंच आहे, जसं मी म्हटलं तुम्हाला. जसं पहिलं कडवं कसं होतं, धूळ उडवीत गाई निघाल्या, सेम. पर्वतांची दिसे दूर रांग. आता शब्दसंख्या कमी जास्त आहे, अक्षरं कमी जास्त आहेत, म्हणून तसं आता पर्वतांची दिसे दूर रांग, सारे ग ग ग म ग रे प ध म ग. रांगच्या खाली जो म आहे ना तो शुद्ध आहे. हा, चुकून मी तिथे अनुस्वार दिला होता, तर तो शुद्ध म आहे, अनुस्वार नाही आहे त्याच्या डोक्यावरती. सारे ग ग ग म ग रे प ध म ग, काजळाची जणू दाट रे घ, पनी सानी प ग सा रे रे प प. Almost same notation. होई डोहातले चांदणे सावळे, म म म ध प म ग ग म म म प ग सा रे. आता ह्या ओळीत तीव्र म आहे बरं का. जसं परती ती त्या सवेमध्ये तीव्र म लागतो, तसं होई डोहातलेमध्ये सुद्धा सगळीकडे जिथे म आहे तो तीव्र म आहे. होई डोहातले चांदणे सावळे, म म म ध प म ग ग म म म प ग सा रे, भोवती सावळ्या चाहुली, मध मधनी सानी प म ग रे ग. हा रे कोमल, चाहुलीचा रे कोमल. सांज ये गोकुळी. आले लक्षात? सो पहिलं कडवं जमलंय की नाही? आता दुसरं आपण एक फॉर्मॅलिटी म्हणून कीबोर्डवर बघूया, समजून घेऊया. तसं तुम्हाला पहिलं वाजवता आलं की फक्त शब्द बदलणार आहेत, नोटेशन तेच आहे. समजून घ्या, लिहून घ्या. आता आपण हे कडवं कीबोर्डवर बघूया. आता लक्षात आलं, पहिलं कडवं तसंच दुसरं बघा आता सेम टू सेम. सो जास्त वेळ जाणार नाही. पर्वतांची दिसे दूर रांग, फक्त श-, शब्दांमध्ये अक्षरांमध्ये थोडा फरक आहे, त्याच्यामुळे नोटेशनचे स्वर मागे पुढे होतील एवढंच. सारे ग ग ग म ग रे प ध म ग, पर्वतांची दिसे दूर रांग, काजळाची जणू दाट रेघ, प नि सा नि प ग सा रे रे प प, काजळाची जणू दाट रेघ, होई डोहा होई डोहातले. आता बघा, होई मम डोहा मध प मग डोहा मध प मग तले गम, चांदणे सावळे मम प ग सारे, होई डोहातले चांदणे सावळे, म म मध प म ग ग म म म प ग सारे, भोवती सावळ्या चाहुली. सेम मध मधनी सानी प म ग रे ग, भोवती सावळ्या चाहुली, पुन पूर्ण कडवं बघा. पर्वतांची दिसे दूर रांग, काजळाची जणू दाट रेघ, होई डोहातले चांदणे सावळे, होई डोहातले चांदणे सावळे, भोवती सावळा चाहुली, सांज ये गोकुळी सावळी सावळी. आलंय लक्षात आपल्या? पहिलं दुसरं कडवं सेम आहे. आता जे शेवटचं कडवं आहे त्याची चाल थोडी वेगळी आहे. आधी त्याचं नोटेशन बघूया आपण. आता शेवटचं जे कडवं आहे ते व्हेरिएशन आहे त्याच्यामध्ये, म्हणजे पहिली दोन कडवी ही खालून चालू होतात. आता माऊली सांज अंधार पाहना हे कडवं वरच्या सावरून चालू होतं. माऊली सांज अंधार पान्हा, विश्व सारे जणू होय कान्हा, माऊली सांज अंधार पान्हा, सानी प प ग सा रे रे म म तीव्र म, विश्व सारे जणू, विश्व सारे विश्व सारे म म मधम धनिध मधम धनिध सानी प, विश्व सारे जणू होय कान्हा, म म मधम धनिध सानी प, ध ध सा सा नि ध प, मंद वाऱ्यावरी. मग सेम म म म ध म ग म, वाहते बासरी, म म प ग सारे, अमृताच्या जणू ओंजळी, मध मधनी सानी प ग रे ग. ओंजळीला कोमल रे, बाकी कडव्यात कुठेही कोमल रे नाहीये, ओंजळीला कोमल रे. मग सांज ये गोकुळी. तर तीन कडवी, दोन सेम आहेत, तिसरं कडव्याची चाल थोडी वेगळी आहे. आता ही जी वेगळी चाल आहे ती छान लिहून घ्या, नोटेशन तुमच्याकडे जे दिसतंय तुम्हाला समोर छानपैकी लिहून घ्या. आणि आता आपण याला कीबोर्डवर बघूया. ओके.
बघा आता जे तिसरं कडवं आहे त्याचं नोटेशन बघा, वरून चालू होतं. <clears throat> आता माझा आवाज एवढा गेला पाहिजे, जरा समजून घ्या. इथे या साने माऊली सांज अंधार पान्हा, वरून शांतपणे उतरत यायचंय. सानी प प ग सा रे रे म म, सानी प प ग सा रे रे म म, माऊली सांज अंधार पान्हा. विश्व, आता हे जे आहे ना, विश्व सा रे जणू होय का कान्हा, हे जरासं डिफिकल्ट आहे, नीट समजून घ्या. विश्व सारे जणू, विश्व सारे जणू, विश्व सारे जणू, मम मध मध नि ध सा नि प, मध मध नि ध सा नि प, मम मध मध नि ध सा नि प, ध ध सा सा नि ध प, विश्व सारे जणू होय कान्हा कान्हा, माऊली सांज अंधार पान्हा, विश्व सारे जणू होय कान्हा. आले लक्षात आपल्या? पुन्हा एकदा हलकं बघा. सा नि प प ग सा रे रे म म म म मध मध नि ध सा नि प ध ध सा सा नि ध प कान्हा. मंद वाऱ्यावरी म म मध म ग म वाहते बासरी, म म प ग सा रे म म म ध म ग म म म प ग सा रे. अमृताच्या जणू ओंजळी, मध मध नि सा नि प ग रे ग, अमृताच्या जणू ओंजळी. एकदा पुन्हा एकदा बघूया. माऊली सांज अंधार पान्हा, विश्व सारे जणू होय कान्हा. माऊली सांज अंधार पान्हा, विश्व सारे जणू होय कान्हा. मंद वाऱ्यावरी वाहते बासरी, मंद वाऱ्यावरी वाहते बासरी, अमृताच्या जणू ओंजळी. सांज ये गोकुळी सावळी सावळी. तर हे नोटेशन तसं ना वाजवायला सोपं आहे बरं का. हे नोटेशन वाजवायला जास्त कठीण नाही आहे, वाजवायला सोपं आहे. तर माझी इच्छा आहे की तुम्ही हे गाणं जरूर ट्राय करा. हे एक सोपं गाण्यांपैकी एक सोपं आहे. म्हणजे जी आत्तापर्यंत माझ्या चॅनलवर नोटेशन्स आहेत त्यामध्ये काही अवघड गाणी पण आहेत, पण मी त्या कॅटेगरीमध्ये हे गाणं सोपं करेन की हे गाणं सोपं आहे वाजवायला. सो प्लीज पेटी काढा, तुमच्याकडे जे काही सिंथेसायझर, कीबोर्ड आहे आणि त्याच्यावर लगेच ट्राय करा आणि मला अभिप्राय कळवा की तुम्हाला आलंय वाजवता, तुम्हाला आनंद मिळालाय. कारण आनंद वाटणं हे या चॅनलचं काम आहे. आनंद डिस्ट्रीब्यूट करायचं आहे. तुम्हाला आनंद झाला, तुम्हाला मजा आली की या चॅनलचं काम झालं. ओके, सो ह्या एकदा नोटेशन ट्राय करा आणि आनंद घ्या. भेटूया पुढच्या नोटेशनला घेऊन असंच काही दिवसांनी. तोपर्यंत धन्यवाद.